तर बघा, हे आहे हदगाव रोडचं फार्मसी college. मी इथं कसं पोहोचलो चला सांगतो. तुम्हाला तर माहिती आहे की सध्या चालू आहे आपलं चॅलेंज. त्याच चॅलेंजचा आज आहे सोळावा दिवस आणि आपले सबस्क्रायबर आहे एकशे एकोणतीस. आज सकाळी इतक्या लवकर सुट्टी झाली माहितीच नाही पडलं, त्यासाठी लाईट वगैरे बंद केला आणि डायरेक्टली घरी आलो. तर बघू शकता हे आमचा दवाखाना आहे, एकदम सुना सुना. घरी आल्याच्या नंतर आंघोळ केली, लगेच पॅन्ट आणि शर्ट घातलं आणि गेलो दुकानावर. जराशी आईस्क्रीम आणायची होती, ते पण आदिराज आमचा रडत होता. आदिराज इतका मस्त आईस्क्रीम खात होता, चला म्हणलं आपण बी काही खाऊया. त्यासाठी मी आणलं सोयाबीन वड्याचं पाकिट. मला वाटत असेल रोज रोज सोयाबीन वड्याचं पाकिट मी का आणत आहे, कारण की हे खाल्ल्याने येते अंगामध्ये ताकद.
चल झूठा.
आज सूर्य खूप गरम होता, त्यासाठी आईस्क्रीम खात बसलो अंगणामध्ये. आईस्क्रीम खाता खाता फोन आला की कुठे कलर मारायला जायचं, त्यासाठी सर्वात पहिले ऑटोमध्ये बसलो आणि आलो पेट्रोल पंपावर. नंतर पेट्रोल टाकलं आणि निघालो रस्त्याला. टाइम होता तसा आणि सातला जायचं होतं मला हॉस्पिटलला, त्यासाठी लवकरात लवकर ऑटोवाला पळवा म्हणलो आणि नंतर आलो हदगाव रोडच्या फार्मसी कॉलेजला. त्याच्यात मागे होतं खंडोबाचं मंदिर. इथं मारायची होती ही खुर्ची. पहिले व्हाईट मारलं, नंतर येलो मारून निघालो मी माझ्या घराकडे. पारंग्याला असताना सरचा फोन आला होता की लवकर ये, त्यासाठी केस उडत उडत निघालो.